महाराष्ट्रात devendra fadanwis, ajit pawar आणि eknathshinde यांच्या महायुतीने निवडणुकीच्या अगोदरच लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांच्या खात्यात 1500 रुपये द्यायला सुरुवात केली होती. आश्वासनाप्रमाणे सुरुवातीला 2 महिने 1500चे 2 हप्ते महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. पुढे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी एकाच वेळी 4500 म्हणजे 3 महिन्यांचे पैसे एकदाच महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आले. नंतर विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुती सरकारने आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि आमचं सरकार राज्यात आलं तर ही योजना पुढे चालू ठेवून लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 करू असं आश्वासन ह्या जाहीरनाम्यातून आणि प्रचार सभेतून महायुतीचा प्रत्येक नेता देत होता. विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केल्यानंतर महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं. हे सगळं यश लाडकी बहीण योजनेमुळे मिळालं असं मुख्यमंत्री devendra fadanwis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajit pawar यांनी सांगितलं. एकंदरीतच काय तर या विजयाचं संपूर्ण श्रेय लाडकी बहीण योजनेला देण्यात आलं. मात्र आता हीच लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींच्या गळ्याला फास बनलाय. लाडकी बहीण योजनेसाठी घेण्यात आलेल्या कागदपत्रांचा वापर करून त्यांच्या नावावर 20 लाखांचं कर्ज उचलण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की महायुती सरकारमधील नेत्यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे 2100 रुपये कधी मिळणार? तर या संदर्भात बोलताना ajit pawar म्हणाले की लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन महायुती सरकारनं दिलं होतं, मात्र याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर महिलांना 2100 देऊ असं अजित पवारांनी म्हटले. तर महिला बालविकास कल्याण मंत्री aditi tatkare यांनी सांगितलं की जाहीरनामा हा 5 वर्षांसाठी असतो. या काळात आम्ही लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये देऊ. याचा अर्थ असा की त्या 5 वर्षात लाडक्या बहिणींना कधीही 2100 रुपये येऊ शकतात. मात्र विरोधकांकडून लाडकी बहीण योजनेवर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले. shard pawar या लाडक्या बहीण योजनेबाबत बोलताना म्हणाले की महाराष्ट्रात ajit pawar आणि जयंत पाटील यांनी 6 ते 7 वेळा बजेट मांडलं, पण या 6 ते 7 वेळेत भाऊ आणि बहीण कुठेही दिसले नाहीत. बहीण भावाचा विचार होतो याचा आनंद आहे, मात्र हा सगळा चमत्कार लोकसभा निकालातील मतदारसंघांच्या मतांचा आहे. लाडकी बहीण योजनेवरून मला महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीची काळजी आहे असं यावेळी त्यांनी परखड मत मांडलं. मनसे अध्यक्ष raj thackrey यांनी देखील लाडकी बहीण योजनेवरून महायुती सरकारचा समाचार घेतला. कोणती गोष्ट कुणालाही फुकट देऊ नये, कारण तुमच्याकडे कोणी फुकट मागितलं नाही. महाराष्ट्रातल्या ज्या भगिनी आहेत त्यांना सक्षम बनवा, चांगले उद्योगधंदे आणा, त्यांच्याकडे त्यांच्या मेहनतीचा पैसा येऊ देत. त्या कुठे सांगतायत की मेहनतीशिवाय पैसे द्या, असं raj thackrey यांनी सरकारला सुनावलं होतं. तर गुढीपाडवा मेळाव्याच्या भाषणातून लाडकी बहीण योजना बंद होईल असं देखील त्यांनी सांगितलं होतं. मात्र लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा उचलला जात असल्याचे अनेक प्रकार उघडकीस आल्यानंतर राज्य सरकारकडून लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. कागदपत्रांची पडताळणी करण्याचं काम सरकारकडून हाती घेण्यात आलं.
ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा महिलांनाच लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला. आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत असल्याने ते अर्जदार योजनेस पात्र ठरणार नाहीत असं देखील aditi tatkare यांनी म्हटलं. त्यानंतर अनेक महिलांची नावे यादीतून वगळण्यात आली आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा देण्यात येणारा हप्ता पूर्णपणे बंद करण्यात आला. आता हाती आलेल्या आकडेवारीनुसार योजनेसाठी एकूण 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 67 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला, तर एकूण 5 लाख महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात आलं. मात्र याच दरम्यान जमा करण्यात आलेल्या कागदपत्रांचा गैरफायदा घेत नेमका प्रकार mumbai त काय घडलाय ते पाहूयात. mumbai त लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देतो असं सांगत बजाज फायनान्सच्या अधिकाऱ्यांनी जवळपास 65 महिलांचे कागदपत्र जमा केले. त्यासाठी महिलांचे पॅन कार्ड, आधार कार्ड आणि त्यांचा बँक पासबुक आणि डिटेल्सची माहिती घेण्यात आली. त्यानंतर बजाज फायनान्सच्या या अधिकाऱ्यांनी काही वित्त संस्थेमधील कर्मचाऱ्यांना हाताला धरून mumbai मधील kurla आणि अंधेरी भागातल्या एका दुकानातून 20 आयफोन खरेदी केले. मात्र हे आयफोन खरेदी करण्यासाठी या अधिकाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांची नावे त्यांनी कागदपत्र जमा केले होते त्यांच्या नावाचा वापर करून तब्बल 20 लाखांचं कर्ज घेतलं आणि हेच खरेदी केलेले आयफोन इतर ठिकाणी इतर व्यक्तींना विक्री केले. मात्र आपण जमा केलेल्या कागदपत्रांवरून एवढा मोठा घोटाळा झालाय याची कुणकुण सुद्धा या महिलांना नव्हती. मात्र उचललेल्या कर्जाची रक्कम न भरल्याने वित्त संस्थेच्या अधिकाऱ्यांनी कागदपत्राच्या आधारे थेट लाडक्या बहिणींचं घर गाठलं. मात्र या संबंधित आपल्याला काहीही माहिती नसून हे कर्ज आम्ही उचललं नसल्याचं महिलांकडून स्पष्ट करण्यात आलं. त्यानंतर बजाज फायनान्समधील अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेसाठी घेतलेल्या कागदपत्रांचा गैरफायदा उचलल्याचं उघडकीस आलं. पुढे पोलिसांकडून करण्यात आलेल्या तपासात या प्रकरणाचा भांडाफोड झाला. त्यानंतर पोलिसांकडून या प्रकरणातील संबंधित बजाज फायनान्समधील अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात आली आणि 5 पैकी 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. मात्र लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासून लाडक्या बहिणींना गंडा घालण्याचा हा पहिला प्रकार नाहीये. ह्या अगोदर सुद्धा महाराष्ट्रात असे अनेक प्रकार घडलेत. पण आता लाडकी बहीण योजनेचं भवितव्य काय? असे फसवणुकीचे प्रकार घडले तर गोरगरीब महिलांनी काय करायचं, असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. आता या सगळ्या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.